नमस्कार. कधी विचार केलाय का की मोठमोठे वाद किती साध्या, अगदी क्षुल्लक वाटणाऱ्या गोष्टींवरून सुरू होतात? आज आपण अशीच एक प्राचीन कथा पाहणार आहोत. सुरुवात होते एका अगदी सोप्या प्रश्नाने, पण शेवट होतो एका खूप मोठ्या जीवनविषयक धड्याने. आणि तो प्रश्न आहे, खरी थंडी नेमकी सुरू कधी होते? आता ऐकायला तर हा प्रश्न खूपच सोपा वाटतो, हो ना? पण त्याचं उत्तर तितकं सोपं नाहीये. खरं तर याच एका प्रश्नाभोवती आपली आजची संपूर्ण कथा फिरते. चला पाहूया यात काय दडलंय.
तर या प्रश्नावरनं दोन अगदी टोकाची मतं आहेत. एक गट म्हणतो की थंडी महिन्याच्या शुक्ल पक्षात, म्हणजे सोप्या भाषेत पौर्णिमेकडे जाणाऱ्या पंधरवाड्यात सुरू होते. तर दुसरा गट म्हणतो, छे छे, तसं नाही, थंडी कृष्ण पक्षात सुरू होते, म्हणजे अमावस्येकडे जाणाऱ्या पंधरवाड्यात. बघा, चंद्राच्या कलेवरून सुरू झालेला हा वादच आपल्या कथेचा केंद्रबिंदू आहे.
चला तर मग कथेच्या मुख्य पात्रांची ओळख करून घेऊया. हे आहेत दोन जिगरी दोस्त, एक सिंह आणि एक वाघ. एकाच गुहेत राहतात, सगळं काही अगदी छान चाललंय. पण त्यांच्यात एकाच गोष्टीवरून जबरदस्त मतभेद आहेत आणि तोच प्रश्न, थंडी नेमकी सुरू कधी होते?
आता गंमत बघा, इतके पक्के मित्र असून सुद्धा ते काही या प्रश्नावर एकमताने येऊ शकले नाहीत. यातून हेच दिसतं की कधीकधी आपण माझंच बरोबर या विचारात कसे अडकून जातो आणि मग साध्या प्रश्नाचं उत्तरही सापडत नाही.
आता आपल्याला वाटेल की अरे, हा काय वाद झाला, शुक्ल पक्ष असो किंवा कृष्ण पक्ष, काय एवढा फरक पडतो? पण थांबा, ही कथा जितकी साधी दिसते ना, तितकी ती नाहीये. या साध्या वादामागे खूप मोठं रहस्य आहे. कारण ही गोष्ट फक्त सिंह आणि वाघांपुरती मर्यादित नाहीये. ही तर आहे एका पूर्वजन्माची आठवण आणि ही कथा एका खूप खास कारणासाठी सांगितली जात आहे. चला, या कथेचा पुढचा पदर उघडून बघूया. हे जरा नीट समजून घेऊया. ही कथा ना एकाच वेळी दोन वेगवेगळ्या काळात घडतीये. एका बाजूला भूतकाळात तो सिंह आणि वाघ थंडीवरून भांडतायत आणि त्याचवेळी वर्तमानात दोन वयस्कर भिक्षू आपल्या गुरूंना अगदी तोच प्रश्न विचारत आहेत. आणि या दोन्ही कथांना जोडणारा दुवा कोण? तर स्वतः गुरु, जे वर्तमानातील प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी भूतकाळाची ही गोष्ट सांगतायत. बरं, आता वर्तमानातल्या पात्रांना भेटूया. हे दोन भिक्षू आहेत आणि त्यांची नावं पण बघा किती सूचक आहेत, वृद्ध काळ आणि वृद्ध प्रकाश. ते आपल्या गुरूंना म्हणजे साक्षात भगवान बुद्धांना तोच जुना प्रश्न पुन्हा विचारतात. गुरुदेव, ही थंडी नेमकी सुरू कधी होते? यावर गुरु त्यांना काय उत्तर देतात ते ऐका. ते म्हणतात, बंधूंनो, मी पूर्वीसुद्धा तुमच्या याच प्रश्नाचं उत्तर दिलं होतं. पण झालंय असं की तुमच्या पूर्वजन्माच्या आठवणी तुमच्या मनात गोंधळ निर्माण करतायत. म्हणजे बघा, गुरु त्यांना आठवण करून देतायत की हा वाद काही नवीन नाही.
इथे एक छोटी पण महत्वाची गोष्ट समजून घेऊ. ही जी कथा आहे ना, तिला जातक कथा म्हणतात. आता जातक कथा म्हणजे काय? तर बौद्ध धर्मग्रंथांमधल्या अशा गोष्टी ज्यात भगवान बुद्धांच्याच कोणत्या तरी पूर्वजन्माबद्दल सांगितलेलं असतं आणि त्यातून एक मोलाचा धडा मिळतो.
तर मग त्या दोन भिक्षूंच्या प्रश्नाचं उत्तर कुठे मिळणार? अर्थात भूतकाळात. त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा त्या सिंह आणि वाघाच्या गोष्टीकडेच परतावं लागेल.
तर तो सिंह आणि वाघ भांडून भांडून अगदी थकून जातात. त्यांच्या लक्षात येतं की हा वाद काही आपल्यात सुटणार नाही. मग ते एक निर्णय घेतात. ते ठरवतात की डोंगराच्या पायथ्याशी एक ज्ञानी तपस्वी राहतात, त्यांच्याकडे जाऊया, तेच यावर काहीतरी मार्ग काढतील. पण ज्या तपस्वीकडे ते गेले तो कोणी सामान्य माणूस नव्हता. तो होता एक बोधिसत्व. बोधिसत्व म्हणजे असा आत्मा जो भविष्यात बुद्ध होणार आहे. म्हणजे जर कुणाकडे या प्रश्नाचं खरं उत्तर असेल तर ते फक्त आणि फक्त त्यांच्याकडेच असणार.
आणि बोधिसत्वाने उत्तर दिलं, तेही एका सुंदर लहानशा श्लोकात. ते म्हणाले, शुक्ल असो वा कृष्णपक्ष, जेव्हा वारा वाहतो तेव्हाच थंडी वाजते, कारण थंडीचं खरं कारण आहे वारा. आणि म्हणून मी ठरवतो की तुम्ही दोघेही बरोबर आहात.
आणि हा हाच तर कथेचा गाभा आहे. खरा मुद्दा शुक्लपक्ष विरुद्ध कृष्णपक्ष हा नव्हताच मुळी. थंडीचं मूळ कारण होतं वारा. बोधिसत्वाने त्या दोघांना हेच दाखवून दिलं की तुम्ही भलत्याच गोष्टीवरून भांडत आहात आणि वादाचं खरं कारण तर तुमच्या लक्षातच आलेलं नाहीये. हा एक नवीन दृष्टिकोन मिळाल्यावर काय झालं? त्या दोघा मित्रांमधला वाद मिटला. बोधिसत्वाने त्यांच्यात पुन्हा सलोखा घडवून आणला. इथे कोण जिंकलं, कोण हरलं हे महत्वाचं नव्हतं. महत्वाचं होतं दोघांमध्ये शांतता प्रस्थापित होणं.
आता ही गोष्ट सांगून झाल्यावर भगवान बुद्ध भूतकाळ आणि वर्तमानाला जोडणारा शेवटचा पण सगळ्यात महत्वाचा धागा उलगडतात. आता आपल्याला कळणार आहे की या कथेचा त्या दोन भिक्षूंशी नेमका काय संबंध होता.
आणि इथे सगळं चित्र स्पष्ट होतं. भगवान बुद्ध सांगतात की त्या काळातला वाघ म्हणजेच वर्तमानातले वृद्ध काळ होते, तो सिंह म्हणजेच वृद्ध प्रकाश आणि तो ज्ञानी तपस्वी, तो बोधिसत्व दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः भगवान बुद्ध होते त्यांच्या पूर्वजन्मात.
आणि या कथेचा परिणाम काय झाला? तो काही साधासुधा नव्हता. हा धडा ऐकताच त्या दोन्ही वृद्ध भिक्षूंना ज्ञानप्राप्तीच्या मार्गावरचा पहिला महत्वाचा टप्पा गाठता आला. म्हणजे बघा, एका कथेने त्यांचं आयुष्यच बदलून टाकलं.
तर मग ह्या संपूर्ण गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? खरा धडा हा नव्हता की थंडी कधी वाजते. तो प्रश्न तर फक्त एक निमित्त मात्र होता.
खरा धडा हा होता की आपण अनेकदा हे की ते, माझं की तुझं अशा दोन टोकांच्या वादात अडकून बसतो. पण खरं उत्तर किंवा खरा मार्ग या दोन्हीच्या पलीकडे त्या वादाच्या मूळ कारणात दडलेला असतो. ही कथा आपल्याला ते मूळ कारण शोधायला शिकवते.
आणि जाता जाता ही कथा आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाचा प्रश्न सोडून जाते. आपल्या आयुष्यातल्या कोणत्याही वादात तो वारा कोणता आहे, म्हणजे ते मूळ कारण कोणतं आहे, ज्याकडे दोन्ही बाजूंचं पूर्णपणे दुर्लक्ष होते? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?